शिवाजी पेठेतल्या संदीप पोवार याची दुचाकी चोरीला गेली होती. त्या रागातून त्यानं महालक्ष्मी चेंबर्स इथून दुचाकी चोरली होती. स्वतःच्या दुचाकीची नंबर प्लेट लावून तो चोरीची दुचाकी वापरत होता. कालांतरानं त्याची दुचाकी कर्नाटकात सापडली. ती त्याच्या ताब्यातही मिळाली. आता एकाच नंबर प्लेटच्या दोन दुचाकी कशा वापरायच्या या चिंतेत तो होता. दरम्यान चोरीची दुचाकी अज्ञात स्थळी सोडण्यासाठी जात असतानाच तो पोलिसांच्या कचाट्यात सापडला. आज त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. Kolhapur आतील शिवाजी पेठेतील संध्या मठ गल्लीत संदीप पोवार हा कुटुंबियांसह राहतो. तो औद्योगिक वसाहतीत काम करतो. गेल्या वर्षी महालक्ष्मी चेंबर परिसरातून त्याची दुचाकी चोरीला गेली होती. त्याची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं कामाला जाण्यासाठी त्याला दुचाकीची गरज होती. त्यावर त्यानं महालक्ष्मी चेंबर परिसरात लावलेली एक दुचाकी धाडसानं चोरली. त्या दुचाकीला त्यानं आपल्या दुचाकीची नंबर प्लेट लावली आणि बिनधास्तपणे तो ही दुचाकी वापरू लागला. दरम्यान काही महिन्यांपूर्वी कर्नाटक पोलिसांनी संदीप पोवारची चोरीला गेलेली दुचाकी पकडली. ती शाहूपुरी पोलिसांच्या माध्यमातून त्याला परत मिळाली. मात्र आता एकाच नंबरच्या दोन दुचाकी वापरायच्या कशा असा प्रश्न त्याला सतावू लागला. त्यावर चोरीची दुचाकी अज्ञात स्थळी सोडण्याचा निर्णय घेऊन त्यानं त्या दुचाकीची नंबर प्लेट काढली आणि तो उभा मारुती चौकातून जात होता. तिथं हवालदार प्रशांत घोलप, मोहन लगारे, वैभव खोत यांनी संशयावरून त्याला अडवलं. सखोल चौकशीनंतर ही दुचाकी चोरीची असल्याचं त्यांच्या निदर्शनाला आलं. त्यांनी संदीप पोवारला लक्ष्मीपुरी पोलिसांच्या स्वाधीन केलं. केवळ गरजेपोटी चोरलेली दुचाकी संदीपला जेलमध्ये घेऊन गेली. त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. आज त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.